आंबेघर व मिरगाव सारखीच आमच्या येराड गावातील वाडी वस्त्यांची अवस्था होण्याची संबंधित प्रशासन वाट बघणार का? पाटण तालुक्यातील येराड या गावातील ज्योतिबाची वाडी, उंबरपेढा, रामाचा वाडा, खंडूचा वाडा या वाडी वस्त्यांमध्ये नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी दरडी कोसळून शेतपिकांसह शेतीचे तसेच गावाला दळणवळणासाठी जोडणारा नुकताच 1-1.5 वर्षापूर्वी झालेला रस्ता, या रस्त्यात छोटमोठे पूल हे सर्व वाहून गेले. यातूनच संबंधित कॉन्ट्रॅक्टरने काम कसे केले असावे हे स्पष्ट होत आहे. मग कोणाला किती टक्के दिले आणि त्यातून राहिलेल्या पैशात काम केले हे लवकरच सगळ्यांसमोर येईल. असो, तो भाग गौण आहे. आपण सध्या या गावातील ग्रामस्थांकडून जाणून घेऊया नक्की कशी आहे या गावातील परिस्थिती.
नमस्कार, मी पाटण तालुक्यातला येराड गावचा रहिवासी आहे, मग रोमनवाडी. आणि तुम्ही मगाशी तुम्हाला आम्ही अक्षरशः दोन व्हिडिओ दाखवलं बघा. मोहरीचं जे रोडचं काम झालेलं आहे तिथं दोन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलं कसं ते दरड म्हणजे खच्चीकरण झाले. एक तर पूर्ण पूलच गेलेला आहे वाहून आमचा गावचा, तो तुम्हाला दाखवलाय. आणि ते आमच्या कॉन्ट्रॅक्ट गावातल्या रहिवाशांनी वारंवार कॉन्ट्रॅक्टरला सांगून सुद्धा की एवढं म्हणजे जास्ती पाणी येते हे करून, तरी त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचं दोन्ही काम केलेलं आहे रोडचं, त्या दोन्ही पुलांचं. आणि ते पूल आता तुम्ही मगाच्या व्हिडिओमध्ये बघितले, पूर्णपणे वाहून गेले. आणि त्या पुलामध्ये दुसऱ्या सेकंड जो पूल आम्ही दाखवला त्यात एक आमचा माणूस पण चांगला होऊन गेला त्या पुलातनं. त्याचं मला वाटतं प्रेत 3 दिवसांना सापडले. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे 3 दिवसांनी त्याचं प्रेत सापडलं. त्यामुळे वारंवार कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगून, इथल्या लोकांनी सांगून त्या रोडचं काही काम व्यवस्थित केलं नाही आणि प्रशासनानं पण त्यात अजिबात लक्ष घातलेलं नाही. वारंवार लोक कसे खेडेपाड्यात लोक एकदम म्हातारे आहेत, वारंवार सांगितलं तरी त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. हाय असं काम केले आणि निघून गेले. आता दुसरा तो एक पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा आमच्या आता पाण्याचा प्रॉब्लेम. पाणी आता तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ टाकलेला मी, तिथे दरड कोसळ एवढी मोठी म्हणजे दरड कोसळलेली आहे त्यात की आम्ही बघितलं की आम्हाला असं म्हणजे अंगावर काटं उभं राहते की त्या मला वाटतं दरडीतनं आमच्या पाण्याच्या जे आम्ही ग्रॅव्हिटीचं पाणी आहे ना, पाणीपट्टी सुद्धा भरतो, तरी पण ते आता मला वाटतं 15 दिवस झाले ते पायपा बिपा सगळे होऊन गेले. माहिती झालं किती 4 का 5 पायपा आता मागाशी पण आम्ही बघून आलोय, 5 पायपा आमच्या पूर्ण होऊन गेले. लोकांचे ऍक्शन सांगायचं त्या पाण्याच्यामुळे घरात लोकांच्या उपळाचे फुटले अशी की लोकांची भीतीनं म्हणजे सांगता येत नाही एवढी भीती लोकांनी मनात धरली आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जे आंबेघर हे मिरगाव तसंही तुम्ही आता जाऊन तिकडे झाल्याप्रमाणे तुम्ही तिकडे जाऊन गाठी बिटी घेतल्या त्यांची हे बघितलं, मग तसं आमच्या गावाचं व्हावं का असं तुम्हाला वाटतंय का? प्रशासनाला तसं वाटतंय का की आमच्या गावाचं पण तसं व्हावं? किती आता तुम्हाला तिसरा मुद्दा घ्यायचा आहे लाईटचं. आता लाईटचं काय झालंय, 2-3 लोकांनी इथला घरपा न भरल्यामुळे पूर्ण आमच्या पोलावरची लाईट खंडित केलेली आहे. त्यामुळं रात्री जो वाघ येतोय पुन्हा दारातनं कुत्रं घेऊन जातोय. मला वाटतं 2 दिवसापूर्वी एका वाघानं आमच्या इथं कुत्रं घेऊन जाईल. लाईट नसल्यामुळे लोकांना बाहेरचं काही दिसत नाही.
त्यामुळे असं अंगावर एकदम भीतीचं वातावरण आमच्या निर्माण आहे.
भीतीचं वातावरण.
आणि असं म्हणजे बाहेर लोक भीती आहेत याला येत लाईट नसल्यामुळे पोलावर शिकवतो, रात्रीचं कोण बाहेर निघतच नाही, त्यामुळे लोक भीती आहेत, वाघाच्या भयानं बाहेर कोण निघत नाही. त्यामुळे प्लीज मला प्रशासनाला परत आमच्या गावचे जे आहेत पुढारी लोक त्यांना सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी त्वरित या गावचं जे काय लोकांचं पडझडीचं नुकसान झाले, परत पाण्याचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, हे सगळ्याकडं त्वरित त्यांचं सगळ्यांचं म्हणजे जे लोकांचे नुकसान झाले इकडे दरडी कोसळले, कोणा खाडी कोसळले, त्यांच्याकडे सगळ्यांचं पंचनामा वगैरे करून सगळं व्यवस्थित त्यांना न्याय द्यावा, एवढीच माझी प्रशासनाला लास्टची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.